बातमी बदलापूरमधून. बदलापूरमधील भारत कॉलेज परिसरात पाणी साचलंय. कॉलेज परिसरात गुडघाभर पाणी तुंबलंय. उल्हास नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे बदलापूरमधील सखल भागांमध्ये पाणी साचलंय.
भारत कॉलेज हा परिसर.
याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजय दुधाणे यांनी.
मी आता उभा आहे भारत कॉलेज परिसरात. आपण पाहू शकता भारत कॉलेज परिसरात हे जे पाणी जमा आहे, आपण ही गाडी पाहत आहे, ही गाडी क- एक ते दीड फूट पाण्याचे आहे. तसेच लोक आपल्या घरातलं सामान घेऊन बाहेर निघताना दिसत आहे. इथे लोकांना चालायला जा म्हणजे जागा नाहीये, पूर्णपणे पाणीच पाणी दिसतंय. दरवर्षी इथे भरत असतं पाणी आणि हेंद्रेपाड्याजवळील हा भारत कॉलेज परिसर आहे आणि या भारत कॉलेज परिसरात हे पाणी जमा आहे. एक ते दीड फूट हे पाणी जमा झालेले आहे. पाहायला गेलं तर दरवर्षीचा इथलं ही समस्या आहे आणि त्यामुळे कुठेतरी अ, या भागात जे पाणी जमा होतं त्यावर कोणतीही समस्या बदलापूर अ, नगरपालिका अ, करत काढत नसते. उल्हास नदीच्या कारणामुळे जी पा हे जे पाणी आहे, शहरातलं पाणी हे उल्हास नदीत जात नाहीये, त्यामुळे कुठेतरी हे पाणी शहरात जमा होते आणि त्यातलं हे हेंद्रेपाड्यातील भारत कॉलेज परिसरमध्ये पाणी जमा झालेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.